Shree Swami Samarth. मी आज पौष्टिक असं भरपूर भाज्या घालून केलेले असे thalipit करणार आहे. आता हे कसं आहे, बाजरीचं पीठ थंडीच्या दिवसामध्ये कसं आहे, बाजरी खाल्लेलं खूप चांगलं असतं आणि बाजरीची भाकरी ना लहान मुलं खात नाहीत, त्याच्यामुळं हे थालीपीठमध्ये बाजरीचं पीठ जर टाकून जर आपण thalipit केलं तर thalipit चवीला पण छान होतात आणि मुलांच्या पोटांमध्ये बाजरीचं पीठ पण जातं आणि भरपूर भाज्या पण जातात. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, हे भरपूर भाज्या घेतलेल्या आहे. त्याच्यामध्ये मी हे पालक घेतलेलं आहे, चांगलं स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली, अर्धा लिंबू घेतलं आहे, हे हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरे याचं वाटण करून घेतलेलं आहे. एक काकडी चिरून घेतलेली, खिसून घेतलेली, गाजर खिसून घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे मी 2 बारीक असा चिरून घेतलेला आहे. असे हे भाज्या पण थालीपीठमध्ये जर तुम्ही घालून जर thalipit केलं तर मुलं आवडीने खातील. असे जर तुम्ही भाकरी जर बाजरीची दिली तर खाणार नाही. आणि हे थालीपीठमध्ये भाज्या पण भरपूर जातात आणि पौष्टिक पण होतं आणि चवीला पण छान होतं असं हे thalipit. मी काय केलेलं आहे, 2 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीनी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्याचं निम्मं गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याचं निम्मं डाळीचं पीठ घेतलं आहे, आपलं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता मी काय करते, हे पीठ सगळं सर्व साहित्य एकत्र करून आता मळून घेते. आता मी काय केलं, ह्या भाज्या सगळ्या टाकून काढून घेतल्या याच्यामध्ये आणि हिरवी मिरचीचं ते आपलं वाटण टाकून घेतलं. याच्यामध्ये काय करते, हळद टाकते, थोडीशी हिंग टाकते, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेते, आपला हा ओवा टाकते, थोडीशी साखर टाकून घेते, तीळ टाकते भरपूर असे. तीळ टाकले ना आपले थालीपीठला खूप छान चव येते. चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि हे सगळं ह्याच्यामध्ये पीठ टाकून घेते. आता हे लिंबू आहे ना, हे लिंबू पण याच्यात पिळून घेते. लिंबूनी पण आपली थालीपीठला खूप छान चव येते. लिंबू पिळून एकदा तुम्ही बघा, खूप छान चव येते. आता हे सगळे आपले पीठ टाकून याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेते. आता हे मी सगळं पीठ टाकले आणि भाज्या टाकल्या. आता ह्याच्यामध्ये जास्त पाणी टाकायची पण गरज नाही, थोडं थोडं पाणी टाकून आता हे कणिक आता पीठ मळून घेते आता. आणि हे आपल्याला थापून करायचे हे thalipit.
हे आपलं पीठ मळून तयार आता. याला जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही, लगेच आपण thalipit करून घ्यायचं. का म्हणजे याला जर भिजत ठेवलं तर याच्यामध्ये आपण काकडी गाजर वगैरे टाकलेलं आहे ना, त्याच्याने पाणी सुटतं. तर मी आता लगेच thalipit करून घेते आता याचे. हे बघा, हे मी thalipit आहे ना आता थापून घेतलं. याला एका ओल्या कपड्यावरती हे पाणी लावून घेतलं याला आणि हे thalipit असं पातळ असं थापून घेतलं. याला आता मी खमंग असं भाजून घेते मस्त असं. हे आपलं thalipit आहे ना आता मस्त खमंग खरपूस असं भाजून घेतलं आहे. मी याला तेलाने भाजून घेतले, तेल लावून भाजून घेतलं. तुम्ही याला तूप लावून पण भाजू शकता, असे पण खूप छान लागतं हे असे thalipit. मी आता सगळे thalipit तयार करून घेते आता. आपले तयार आहेत मस्त असे खमंग thalipit. असं भरपूर भाज्या घातल्या ह्या पौष्टिक इतक्या का सर्व भाज्या पालक गाजर काकडी अशी मुलं खात नाहीत ना, तर असे थालीपीठमध्ये पराठ्यांमध्ये जर तुम्ही घातलं तर आवडीने खातील असे हे thalipit आहेत. याला मी थापून केलेले आहे त्याच्यामुळं आणि चवीला इतके छान. याला तुम्ही बटर लावून खाऊ शकता, तूप लावून खाऊ शकता, नुसते पण असे. आणि दही आणि thalipit इतकं छान लागतं चवीला, एकदम छान असे हे thalipit. आणि बाजरीचं पीठ आता थंडीच्या दिवसात खाल्लेलं चांगलं असतं. असे भाकरी खाऊ शकत नाही ना, तर बाजरीचं पीठ टाकून केलेले असे हे भरपूर आणि भरपूर भाज्या घालून केलेले असे हे मस्त असे खमंग thalipit. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.